नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात अपडेट देतोय. आता एक महत्त्वाचा अपडेट देण्यासाठी मी आता हा व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला माहिती आहे की अकरा हजार जागांची शिक्षक भरती झाली. यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये नियुक्त्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत, मात्र काही जिल्ह्यांच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या थांबलेल्या आहेत. परवाच सांगलीच्या जिल्हा परिषदेनं पत्रक काढून त्या ठिकाणी समुपदेशनाची तारीख जाहीर केलेली आहे. मात्र कोल्हापूर जिल्हा परिषदेचं काय असा प्रश्न अनेक जण विचारतायत. तर कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये एकोणीस तारखेला समुपदेशन होणार होतं, मात्र त्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, कारण जी काही कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे ती पूर्ण झालेली नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. जे जिल्हा अंतर्गत बदली आहेत त्याचे सुद्धा तारखा बदललेल्या आहेत. जिल्हा अंतर जिल्हा अंतर्गत बदलीला आणि त्याच्या पदस्थापनेला एकोणीस तारखेपासून सुरुवात होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जे पवित्र पोर्टल मार्फत जे नवनियुक्त शिक्षक आलेले आहेत त्यांचं समुपदेशन सव्वीस तारखेपासून सुरू होणार आहे. सव्वीस तारखेनंतर खऱ्या अर्थानं या नवनियुक्त शिक्षकांना ज्या आहेत त्या नियुक्त्या देण्यात येणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या अनेक उमेदवार जे आहेत ते प्रश्न विचारतात की कधी होणार कधी होणार. मात्र आता सव्वीस तारखेला त्यांचं समुपदेशन होणार आहे आणि त्यानंतर त्यांना नियुक्त्या ज्या आहेत त्या देण्यात येणार आहेत. आंतरजिल्हा बदली जिल्हा अंतर्गत बदली जी आहे ती लवकरच पूर्ण झाल्यानंतर या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की गेल्या अनेक दिवसांपासून हे अभियोग्यताधारक विचारतायत की कन्व्हर्टेड राऊंड जो आहे तो कधी लागणार आहे. सर्व शासन स्तरावरची सर्व तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की कन्व्हर्टेड राऊंडसाठी शासनाची परवानगी लागणार होती, मात्र ही संपूर्ण प्रक्रिया कुठेपर्यंत आलेली आहे, नेमकं काय अपडेट आहे, हे संपूर्ण अपडेट जे आहे ते मी रात्री लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर रात्री लाईव्ह यायला विसरू नका.